Bravo Charlie Delta SP Adam असे पाच सहा, म्हणजे जता आपल्या इथे कसे न्हावी धोबी म्हणते ती, हे सगळं तर व्यवसाय असतो.
हा. हा हा तसं त्यांचं. होय.
आमचे म्हणजे शेत फार म्हणजे कसं झालं, लढाई खतम झाली होती, लढाई नुकतं संपले.
हा. संपले होते नुकतेच.
वाचायचं काय त्याचं नाही, नुसतं हे दाबल्यानंतर हे फायर होतो, हे बटन दाबलं की फायर होतो.
नाही का? हा हा हा. ते लक्षात ठेवायचं.
हा लक्षात ठेवा. आता जागा आहे त्यात बंकर असते ती खाली आणि वर असं एक बारकी पोस्ट असतं.
हम्म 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 हम्म. बरोबर कसं आहे?
वातावरण श्रीलंकेत एकदम बेस्ट पाहिजे.
बेस्ट.
म्हणजे 2 तासात आपले रायफल त्या इथं पोच लावला असतो, त्यात गोळ्या असते ते.
हम्म हम्म हम्म.
आणि रायफल बी राऊंड भरले असते, नुसतं ते ब्रेन लावली असती, नुसतं असं बॉट वळवायचं.
हम्म. होय, लगेच जाणार.
हो, लक्ष आम्ही पसरून जाणार 2 कासरांना. तवाचा काळ चांगलाच म्हणायचा, आता काळ लय बेकार आहे खरं सांगायचं मला.
कशामुळे बेकार मान?
आणि माणसाला माणूस आपुलकीनं जवळ बोलवून इंगळून माणूस जायचं.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण डोळेगावचे नामदेव गोडसे यांच्याकडून आर्मीमध्ये भरती होण्या अगोदरपासून ते आर्मीतून रिटायर झाल्यानंतर आफ्टर रिटायरमेंट पर्यंतचा त्यांचा थोडक्यात जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. जय हिंद सर. तुमची सुरुवात कशी झाली म्हणजे ह्या क्षेत्रात आर्मीच्या तवा तवाच्या का?
हे बघा, इथं गाडी आली होती.
हा.
गाडी आल्यानंतर आम्ही असे परवा भेटलो पाच सात पोरं.
हा.
तर म्हणले काही पोरं बेदरी पोरं ते गेली पोरं आणि जे आमच्याकडे पोरगी होती राहिली बसलो.
हा. हा.
अरे म्हणले पळ नका पळा म्हणले.
काय बाबा? हा हा हा
म्हणले भरती होता का तुम्ही?
हा.
तर म्हणलं भरती, पण आमच्याकडे पैसा नाही, माघारी यायला कुठून येणार सातारला, पण आमच्याकडे म्हणजे पैसा नाही, शेत आणून सोडा असला तर गाडीत बसतो, नाही तर मग आपलं ते आपलं जावा माघारी.
हा. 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 हा.
बरं म्हणजे चालतंय.
हा.
मग त्यांनी जी भरती झाली पोरं त्यात तर राहिलो आम्ही, आणि न झाली भरती झाली ती आणून सोडली इथे त्यांनी.
हा. हा. होय.
आणि मग आम्हाला त्यांनी भरती झाली की बेळगाव पाठवलं, सातारा बेळगाव.
बेळगाव, साताऱ्यातनं बेळगाव. हा, मग तिथे गेल्यापासून किती दिवसाचं होतं ट्रेनिंग तिथं?
बेळगाव ट्रेनिंग सुरू झाली. एक वर्षाचं असतं ट्रेनिंग, एक वर्ष 5-6 महिन्याचं ट्रेनिंग चालतं ती.
एक वर्षाचं? हा हा हा.
आणि मग जसं युनिट खाली होईल तसं युनिटला लोक पाठवते ती.
हा. पाठवतात का? किती म्हणजे काय काय तिथं त्या वेळेला ट्रेनिंग दिलं तुम्हाला?
ट्रेनिंग आपल्या हाताने गन कशी चालवायची, बंदूक कशी चालवायची, दुश्मनाला कसं मारायचं, ही ट्रेनिंग आहे.
हा. हा हा हा. हे ट्रेनिंग का
आणि फिजिकल फिटनेस रोजचं 5 माइल रनिंग नेहमीच असते ती.
असतंय का? रगडा असायचा का तेव्हा?
रगडा असणार की हो, रगडा दाबून असणार.
असत मग किती नंतर तुम्ही पहिल्यांदा कुठं लागला होता जॉब लोकेशन तुमचं?
पहिला मी ट्रेनिंग झालं की मी ह्याला गेलो, पुण्याला गेलो.
तिथे ट्रेनिंग झालं तुमचं पुण्याला.
पुण्यात युनिट सेकंड मराठा होता, तिथं युनिट होता.
हा.
ते म्हणजे तिथं जावं म्हणजे आम्ही किती 20 पोरं आणि आमच्या संग एक त्यातला एक नायक आला, तिथं आम्हाला नेऊन पुण्यात सोडलं त्यांनी.
हा. हा. हा.
मग पुण्यात सोडलं की बाबा म्हणजे हे कुठं अल्फामध्ये, ब्रावोमध्ये, चार्लीमध्ये, SP मध्ये असे आम्हाला वाटले.
काय असते ती अल्फा ब्राव?
मग कंपनी असते, एक युनिट असतं पुढं आणि कंपनी अलग अलग असते.
हा. युनिट, हा.
आता ही कशी करायची, ही कशी करायची, ती अशी कंपनी असते वेगळे वेगळे.
हम्म. हम्म. वेगवेगळं. हा हा.
तर
त्यात मग कुणाला जिथं तुमची गरज आहे तिथं.
हा, तिथं पाठवत होती, कमी आहे माणसं तिथं पाठवत होती.
हा. हा.
मग मी होतो चार्लीमध्ये होतो मी, त्या चार्ली कंपनीमध्ये.
चार्ली म्हणजे काय असतं? कंपनी नाव दिलेलं असतं त्यांना. हा.
हा, Charlie, Alpha, Bravo, Charlie, Delta, SP Adam असे पाच म्हणजे जता आपल्या इथे कसे न्हावी धोबी म्हणते ती, ही सगळं त्याचा व्यवसाय असतो.
S. हा. हा हा, तसं त्यांच्या. होय.
म्हणजे आपलं करायला लागत नाही.
हा हा हा.
आता कोण आहे न्हाव्याचं आहे त्या खात्याला तिकडे जायचं, कोण चांभार आहे त्या खात्याला तिकडे जायचं, प्रत्येक पद्धत वेगळे वेगळे.
हा हा. प्रत्येकाच्या खात्यात आपलं. हा, बरोबर. असं तुम्हाला काम दिलेलं जायचं का?
हो.
मग तिथं किती दिवस होता?
आम्ही पुण्याला काढले की एक 2 वर्ष काढली.
2 वर्ष.
2 वर्ष काढून मग ह्याला गेलो, लेहला गेलो. हा, तिकडे गेलो.
मग तिथंच वातावरण कसं होतं तेव्हा?
वातावरण जंगल सगळं आहे ते.
जंगल सगळं.
लेह लडाखला जंगल सगळं आहे ते.
होय.
वातावरण भीतीच म्हणजे दुश्मनची भीतीच जास्त असायची.
हा. जास्त. मग तिथला अनुभव कसं काय, म्हणजे तुम्हाला आलता काय एखादा लडाख मध्ये?
नाही, अनुभव का आमच्या ह्या काळात मला काहीच अनुभव आला नाही की बाबा की हे तर दुश्मन ह्या रस्त्याने येतोय, त्या रस्त्याने जातोय, असलंच काही नाही ना.
नाही. हा हा. होय. हा.
आमच्या टायमाला नव्हतंच ही.
नव्हतंच.
आमच्या म्हणजे शिस्त फार म्हणजे कसं झालं, लढाई खतम झाली होती, लढाई नुकत्या संपली होती.
हा. संपले होते नुकतेच.
आणि जे ती माणूस ह्यानं काय व्हायचं, माझ्या आई गावात तिकडे
हा हा. हम्म. होय. हा हा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमचं कसं असायचं तिथं दिनक्रम?
तर हे बघा, सकाळचं उठलं की 6 वाजता पीटी परेड असायची.
हा. हम्म.
पीटी परेड आलं की याचं लंगरमध्ये जायचं, नाश्ता खायचा, नाश्ता खाल्ला की कोतमध्ये जायचं. कोत म्हणजे कसं, कोत म्हणजे हात्यारे सगळे हे असते, जागा असते.
काय असतो? हा हा, जागा आहे. हा.
ते कोत नाईक असतो, त्या कोत नायकाला कुलूप काढणार, तुमच्या नावाची रायफल असते, ते रायफल आपापली रायफल घ्यायची आणि फालीमकडे जायचं.
हम्म. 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 हम्म.
फालीम म्हणजे हवालदार, प्लाटून हवालदार असतो, तो फालीम करणार, चला ग्राउंडवर.
हम्म. हम्म. होय. होय.
मग ग्राउंडवर आणि असे तीन तीन करून अशी चालत जाणार.
हा हा.
मग ग्राउंडवर त्याचा सुरू अभ्यास, म्हणजे आपला आपलं शाळा मासालाच अभ्यास घेतो, असं तुझा अभ्यास राहायचा.
हा हा.
ह्या बोलटं नाव काय, ह्याचं नाव काय, हे काय करतं, हे काय करतं, ही म्हणजे माहिती सांगायची.
हा हा. हा हा. मग आता तुम्ही शिकला नव्हता, मग तिथे तुम्हाला काय ताप होत होता का? नाही.
नाही, ताप नाही ते म्हणजे वाचायचं काय त्याचं नाही, नुसतं हे दाबल्यानंतर हे फायर होतो, हे बटन दाबलं की फायर होतो, हा लक्षात ठेवायचं.
हा. नाही का? हा हा हा. ते लक्षात ठेवायचं.
आणि हे बटन तेवढं बाबा आता तुम्ही आता कसं गेला होतं ते असं असं करूया, मग ते असं करायचं
हा हा हा. हम्म. ती सांगतील ते फक्त ध्यानात ठेवायचं, बाबा ही झाल्यावर हे होते.
सांगायचं. हा, हे होतं. मग तुम्ही आता कसं बोलता असं ते तर शिकत येते ना.
हा. हा. शिकवतात. हा हा. लिहायचं वाचायचं काही संबंध येत नाही.
आणि याचा माझा काय संबंध नाही, जे शिकवल ते आपल्या ध्यानात ठेवायचं.
हा हा.
आणि ते रोजचा ते असतो ना, ते काय आजचं एक दिवस नाही, रोज आपण पेन्शन येस तर तेच शिक्षण असतं, बाकीचं काय शिक्षण नाही.
बरोबर. दररोज तीच करायचं ना. हा हा. त्यानंतर कुठलं ठिकाण?
त्यानंतर मग गणित म्हणा, गण LMG असते मोठी.
हा. LMG आहे एकदा काहीतरी चालू केलं की चालूच राहते.
हा, ब्रस्ट सोडलं की एकदम साड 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 रानमाळ जाणार.
हा हा.
असं असतं माझं.
त्यानंतर दुसरं जॉब लोकेशन कुठलं, म्हणजे कुठं बदली झाली?
परत लेह लडाखतून झालं, जम्मू काश्मीरला आलो.
लडाख नंतर जम्मू काश्मीरला.
जम्मू काश्मीर वातावरण ते शांत आहे, एकदम शांत.
शांत शांत
आपल्या पर्यटन आमची चालायची, पण वातावरण ते शांत आहे जम्मू काश्मीर
चालायची. हा, शांत वातावरण. तिकडे काय अनुभव आलता का तुम्हाला एखादं वेगळं? बाबा आता वातावरण भरपूर आलं ना तिकडे, वाईट शरीराला हे होत असेल थंडी, मग कसं?
बरं पाला कसं माहितीये का, ही आता जागा आहे यात बंकर असते ती खाली, आणि वर असं एक बारके पोस्ट असत.
हा. हम्म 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 हम्म. बंकर म्हणजे काय असते?
बंकर म्हणजे आपलं राहायची सोय, घर आपलं काय घर आत असतं आणि त्याच्यावर माती बीती ही सगळं करून बिलकुल हवा तुम्हाला आत लागणार नाही.
हा, थोडक्यात घर. हा हा. अं, होय.
ड्युटी करून जर आलं आत आल्याबरोबर गरम असते, तर ते एक बुकारी असते मोठी.
हा हा. बुखारी म्हणजे?
हे बुकारी म्हणजे टीप आहे का नाही ही, आणि टिपा शेजारी राखेलचं एक टीप असते आणि बुकारी असते, जाळ पेटवायची.
हा. होय. हा, म्हणजे जाळ पेटवायचं का? हा हा, बुखारी म्हणजे.
मग त्या बुकारीमुळे काय होतं, जे बाहेरनं ड्युटी करून जे पोरे आला का नाही ते बाबा
हा, शिकू शकतो हिट तिथं आपलं.
हे
हा हा. त्यानंतर मग कुठं जम्मू काश्मीर नंतर?
जम्मू काश्मीरला नंतर श्रीलंकेला गेलो.
श्रीलंकेला.
श्रीलंकेला गेलो.
तिकडचं कसं वातावरण कसं आहे?
वातावरण श्रीलंकेचं एकदम बेस्ट पाहिजे.
बेस्ट.
म्हणजे तिकडे असं दुश्मन बिस्मन काय नव्हतं आपलं, आपलं मजा जसं आपल्या खेडेगावात कसं रुढी होतं तसं श्रीलंकेला गेलो.
हा. नव्हते. हा हा हा. होतं काय? तिकडं पण असंच राहायला कसं तसंच असतंय काय तिकडं?
नाही नाही, श्रीलंकेला अगदी आपलं आपल्यासारखं, आपल्यासारखं श्रीलंकेला वातावरण हे आपलं सेम.
आपल्यासारखं सिम्पल. तिकडं थंडी काय वातावरण कसं आहे म्हणजे? सेमच काय? त्यानंतर कुठलं मग श्रीलंकेला?
मग श्रीलंकेतनं आलो, गेलो लेहला, परत लेहला गेलो आणि लेहनं मग पेन्सिल आलो.
परत? हा. म्हणजे शेवट लेह.
शेवट लेह झाली माझी आणि त्यातनं पेन्सिल आलो.
हा. तुम्ही जेव्हा ऑन ड्युटी असता तेव्हा सुट्ट्यांचे वर्गीकरण कसे असते?
सुट्टी कसं माहिती का, आता जर 10 पोरं सुटली तर इथं 60 पोरं तरी बंकर मध्ये पाहिजे.
हम्म. होय.
असं म्हणजे जसं जसं तुमचे येणार जाणार आणि मग आतमधनं माझ्या आई वडील वारले काय करले हे असंच नेहमी चालत राहतं ना ते.
त्यानुसार ते सुट्टी देतात का? तुम्ही भरती झाला तेव्हा तुमची पोस्ट काय होती आणि शिपाई, आणि रिटायर झाला त्यावर?
शिपाई. शिपाई मी लास्ट नाही म्हणून पेन्सिल होतो.
नाही, रिटायर तेव्हा पोस्ट कुठली होती?
लास्ट नाही मध्ये इथं एक फीत लागते.
होय का? ते काय म्हणजे खूनच आहे का त्याची?
हा खून आहे ते लास्ट नाही नाही लास्ट नाही नाईक, लास्ट नाईक बनलं की नाईक बनणार, नाईक बनलं की हवालदार बनणार, हवालदार बनलं की हवालदार
लास्ट नाईक. हा
सुभेदार.
म्हणजे सगळं शिक्षणावर सगळं असतं ते.
हा हा हा. जे जास्त शिकलं तर मग त्यांना पदवी जास्त.
पदवी मोठी मोठी साहेब साहेब लोक होते ते.
हा हा हा
ते तिथं ट्रेनिंग असतं.
ट्रेनिंगच असते हो,
हा
ते घेत घेत पुढचं तुम्ही टेस्ट घेतलं की पुढचा हुद्दा
तुम्हाला सांगितलं का नाही असं
हा
असं.
ट्रेनिंगच असं नेहमी चालू चालतंय.
हा. तुमच्या लाईफ मधला सगळ्यात स्ट्रगल पिरियड कोणता, म्हणजे अडचणीचा?
तुमच्या पूर्ण सर्व्हिसमध्ये?
अडचणीचा म्हणजे काय माहिती आहे का, एक बाबा बी पेटी आली, माणूस जरा बी पेटीला भ्यायचं म्हणजे कसं रनिंग रनिंग असते ना, महिन्यात एक बार बी पेटी असते, 10 मैल बी पेटी असते, ते 10 मैल पळावं लागतं ते.
हं. म्हणजे काय असते? हा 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 हा. बरोबर.
5 मैल जायचं आणि 5 मैल यायचं, त्यात माणूस जरा घायाळ होतो.
हा हा. जास्त आहे. हा. तुमच्या संपूर्ण सर्व्हिसमध्ये जेवढ्या बदल्या झाल्या त्यापैकी एक आवडलेलं ठिकाण कोणतं तुमचं?
तर मग मी आवडलं बघा आता मी ह्याला काश्मीरलाच मला आवडलं.
का बरं?
काय माहिती का, त्याचं काश्मीरचं कसं आहे वातावरण जेवढं चांगलं तेवढं वाईट, पण वाईट आहे तेवढं एकदम सफेद व्हायचं.
हं. हं. हा.
फ्रेश म्हणजे माणूस अगदी आपल्या घरच्यासारखा वाटायचा.
होय.
हम्म.
हं. तर ड्युटीवर असताना तुमच्या समोर घडलेला प्रसंग सांगा.
ड्युटी असताना काय नाही, ड्युटी 2 घंटे ड्युटी असते, रात्रीची 2 घंटे ड्युटी आहे, 2 तास.
हं. कसले? हा. 2च तास. हा.
तर 2 तासात आपले रायफल ह्या इथं पोच लावलेला असतो, त्यात गोळे असते ते, आणि रायफल बी राऊंड भरलेली असते ती ड्युटी असताना.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि मग ते आपल्या दोघ जण आम्ही असते ड्युटीवाले असते ते, मग ते आपले खेळीमेळी खेळीमेळी आमचे 2 तास ते निघून जाते.
हं, हं. जास्त. तुम्ही किती प्रकारच्या बंदुका चालवल्या आहेत आणि कोणकोणत्या?
मी बघा रायफल चालवली, ग्रीन चालवली, म्हणजे बारीक असती मिशीन एवढीशी, आणखीन LMG चालवली.
हं. हं. बर. हा. LMG ती मगाशी म्हणला तशी. हा हा.
हा ते म्हणलं ना फायर करते एकदम, हा, ती चालवली.
फायर करते. कसा अनुभव कसा असतो म्हणजे आता कसं आहे?
कसं माहितीये का, आपण असं असं झोपायचं, ब्रेन अशी लावली असती, झोपायचं.
भारी वाटत असेल. हं. हा. हा.
आणि आता चष्मा मी कसा घातलाय असं चष्म्यात त्या बघितलं ना, हा ते डोळ्याला असते, डोळ्याला ड्युटी चढलं की सगळं साहित्य कम्प्लीट असतं.
हा. दुर्बीण असते का तिथं? दुर्बीण. हा. हा, डोळ्यालाच असते. अडकवायचं. हा हा
मग ते ध्यान ठेवा बाबा, हे कोण येते हे कोण जाते, लांबपर्यंत दिसतं दुर्बीणमधनं.
हा. दिसतंय. हा हा. मग त्यानंतर हे करायचं का?
हो, आणि जर एका मला बाय चान्स झालं तर आम्हाला ड्युटीचं काही घडलं नाही असलं, पण झालंच तर नुसतं ते ब्रेन लावली असती, नुसतं असं बॉट वळवायचा.
हं. हा. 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 होय, लगेच जाणार.
हो, लक्ष आणि पसरून जाणार दोन कासरांना, असं वळवून जाणार.
होय. हा हा. तुम्ही किती वर्ष सर्व्हिस केली?
15 वर्ष,
15 वर्ष. 15 वर्षच होती तेव्हा, पण आता पण काय 15 वर्ष.
15 वर्ष.
आता तुम्ही काय करता आफ्टर रिटायरमेंट नंतर? तेव्हा तिकडून आला, मग त्यानंतर अपॉर्च्युनिटी येते ना, मग तुम्ही कसं काय गेला का कुठं?
शेती.
नाही नाही गेला.
नाही कुठे नाही गेलो, आपलं शेती
शेती. काय काय आहे शेतीत आपल्या?
शेती जायचा ऊस आहे, तेव्हा भुईमुग होता, आरगडी होत्या, बाजरी होती, म्हणजे हरितरी मित्रा पडलो.
हा. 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 मुलं आता भरती करतात त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल तुमच्या अनुभवावरून?
आम्ही सांगतोय बाबा चांगलं आहे आर्मी, चांगलं आहे, जावा, नीट राहावा, पळून याच्या पैसे करू नका.
हम्म. हम्म.
आता कोणी पळून येत नाही ना, पण पहिले कसे लोक पळून येत होती, त्रास लय होतो ना, रनिंग रनिंग असल्यामुळे त्रास व्हायचा, मग लोक पळून यायची.
हम्म. आता येत नाही. हा. हा, बरोबर. त्रास नाही. त्रास. हा हा. तेच की मग कसं तुमच्या तुमच्या काळात एवढी स्पर्धा नव्हती, आता कसं लई स्पर्धा वाढली ना, मग त्यांनी प्रॅक्टिस कशी केली पाहिजे थोडीशी, तुम्हाला काय वाटतं?
हा बस बरोबर. प्रॅक्टिस कसं आहे माझ्या का, जे कमांडर शिकवेल ती तुमच्या अनपढ असो नाही तर क्वालिफाईड असो, पण त्यानं तोंडपाठ ते करायच पाहिजे.
हम्म. हम्म. होय.
परत स्टेजवर त्यांना जायच पाहिजे, त्यानं स्टेजवर तुम्हाला दोन गोष्टी सांगायच पाहिजे की तुम्ही शिकवलेलं त्या पोरासनी.
हम्म, हम्म. बरोबर.
प्रत्येका नंबर असते, ते काही एकट्याचा नंबर असतो प्रत्येकाचा.
हम्म.
मग एखादा पोर अडकतं थोडं बोलण्यात चालण्यात, आणि एखादा पोर अंगठ्यामध्ये जर असला तर माझ्यासारखा तरी तो टळका ठेवून ती खडा खडा बोलत राहणार.
हा हा. बोलत राहा, बरोबर. आता तुमचं वय किती?
आणि 70च्या आसपास वर आहे.
70. 70च्या वरच आहे का? हा. तेव्हा कसं जुन्या काळात ते पैसे वगैरे तुम्ही कसं काय करायला?
तांबडा पैसा होता.
काय? हा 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 हा
पैसा, एक पैसा तांबडा बॉकपडा पैसा होता. तेव्हा एक पैसा, दोन पैसे, चार आणे, रुपया, ठोका ठोका रुपया राहायचा.
हा हा. म्हणजे कुठल्या पैशापासून तुम्ही एक पैशापासून बघितलेत का नाणे?
एक पैसा पैसा हा नाणं.
एक पैशापासून ते आत
हा, ते आतापर्यंत तीच शेतीत ना, शेतीला आरगड राहायचे, आरगड, ममदापुरी, केळ आरगड असे वेगळे वेगळे होते.
बघितलेले काय? हा. काय असते ते? हा
परत बाजरी हे असे.
हा हा.
आता परत ममदापुरी झाल्यानंतर आता आता ती नवीन जाता काय आली, हा जात आली.
हम्म. जात आले ते. हा. तशी कारण की आता केमिकल वाढलंय ना.
केमिकल वाटतं, केमिकल कुठलं, काय कुठलं केमिकल होतं.
नव्हतं. त्यामुळे आता जुनी माणसं एवढे, आता तुमचं 70 आहे, आम्हाला वाटत नाही आम्ही एवढ्या वयापर्यंत येऊ.
<laughs> वातावरण हा.
म्हणजे कसं वातावरण दूषित झालंय ना. मग तेव्हा कसं वातावरण चांगलं होतं ना.
वातावरण फ्रेश मध्ये राहायचं माणूस, आणि माणसाला माणूस आपुलकीनं जवळ बोलवून येऊन माणूस जायचं.
मान बोलत तरी होता.
हा,
आजकालचा माणूस व्हायचं कसं फोन आले त्यामुळं एकामेकाशी बोलत पण नाहीत.
बोलण्याची
मग तेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट कसं करायचा? फोन नव्हता ना तेव्हा?
कोण आपलं पत्र व्यवहारानं, जर मुंबईला कोण असलं तर आपलं इथनं पत्र लिहायचं, पत्र पोस्टा तावडे पैसे पोस्टर राहायचे, डबडे त्यात टाकायचे आणि मग पोस्ट मास्तर यार आणि ते घेऊन जाणार, ते सातारा त्या पोस्टमध्ये टाकणार, त्यातनं पुढे जायचं.
पत्र व्यवहारान. हा. हम्म. हा. किती दिवस लागायचे त्याला सगळ्याला?
दोन चार दिवस लेटर जायचे.
2-4 लेटर.
आणि मग त्यानं सांगायचं, त्यानं बाबा पैसा आहे नाही, मग म्हणणार तर मला ह्या पगाराला मिळतं, माझे कुठं त्या पगाराला तरी देते.
हा हा हा.
मग असं त्यानं त्या लेटरमध्ये लिहून घरी पाठवायचं.
होय. चालतंय. धन्यवाद साहेब माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.